Rahaupdatenews.
नारपार गिरणा खोरे बचाव कृती समितीचा माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वाखाली ट्रॅक्टर मोर्चा. गेल्या पंधरवाड्यात मोदी सरकारमधील केंद्रीय जलशक्ती मंत्री सी.आर. पाटील यांनी नारपार योजनेला परवानगी नाकारल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे खानदेशात संतापाची लाट उसळली. नारपार योजनेमुळे नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील 58,761 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार आहे. विद्यमान गुजरात धार्जिणे महायुती सरकार हे नारपार प्रकल्पास महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांनी मंजुरी दिली आहे असा खोटा धिंडोरा पिटत आहे. सन 2011मध्ये केंद्रीय जलविकास प्राधिकरणाने नारपार खोऱ्यातील 19 TMC पाणी गिरणा खोऱ्यात वळवण्यास मान्यता दिली असताना राज्य सरकार केवळ 10.5 TMC पाणी प्रस्तावित करत असेल तर हा गिरणा खोऱ्यातील शेतकऱ्यांवर अन्याय आहे आणि तो मोडीत काढला पाहिजे. केंद्र सरकारने येत्या 5 वर्षात नारपार योजना पूर्ण करून दिली पाहिजे, तरच चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, पारोळा भागाला गिरणा खोऱ्याला न्याय मिळवून दिला जाईल. नारपार गिरणा खोरे योजना कार्यान्वित होईल, त्यासाठी आपण एकत्र यावे लागणार आहे. नारपार योजना कार्यान्वित होऊन गिरणा खोरे, मन्याड खोरे, पांझण डावा कालवा लाभक्षेत्र समृद्ध करण्यासाठी आज ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात माजी खासदार उन्मेष पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, सतीश दराडे, दिनेश पाटील, अनिल निकम, ॲडव्होकेट राहुल जाधव, शिवसेना तालुका प्रमुख रमेश चव्हाण, शहर प्रमुख नाना कुमावत, प्रवक्ते दिलीप घोरपडे आदींसह नारपार गिरणा खोरे बचाव कृती समितीचे पदाधिकारी व शेतकरी सहभागी झाले होते. मुराद पटेल, चाळीसगाव.
नार पार गिरणा या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गिरणेचं अतितुटीचं खोरं जे गुजरातला वाहून जाणाऱ्या नारपारचं पाणी या खोऱ्यात आणलं पाहिजे, ही 40 वर्षाची मागणी दुर्दैवी देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या वेळेस केंद्र सरकारने नाकारला त्यावेळेस खानदेशामध्ये याचा निषेध करत प्रचंड संतापाची लाट शेतकऱ्यांमध्ये ठिकाणी आहे. आणि मग नारपारचं पाणी गिरणीला मिळालं पाहिजे आणि ते 18 TMCचं पाणी गिरीश महाजन मंत्री असताना केवळ 9.5 TMC आणून ठेवलं आणि परिणामस्वरूप आज नारपार गिरणीच्या बरोबर मन्यारचं खोरं असेल, पांझण डावा कालव्याचा असेल, वाळूंज पाणीचा असेल, या सगळ्या खोऱ्यांवर त्याचा दूरगामी परिणाम त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भावनेशी खेळण्याचं पाप एक राज्यपालाचं पत्र काढून जे राज्य सरकार करतंय त्याचा देखील होळी करत निषेध आज आम्ही करतोय. मागच्या आठवड्यात जल परिषद घेतली आहे, या आठवड्यात ट्रॅक्टर रॅलीतून आम्ही इशारा दिला आहे आणि पुढच्या शुक्रवारी आम्ही अर्धनग्न आंदोलन करून या नारपार प्रकल्पाला केंद्र सरकारच्या नदीजोड किंवा PMKSY सारख्या प्रोजेक्टमध्ये घेऊन आपण बजेट, प्रशासकीय मान्यता पहिले द्या. म्हणजे त्याला बजेट नाही, प्रशासकीय मान्यता नाही आणि चालले पत्र घेऊन शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळायला. हे पाप यांनी थांबवलं पाहिजे म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी सर्व गट तट जात पात विसरून आम्ही सर्व संस्था, संघटना, पक्ष एकत्र आंदोलन करत आहोत.
आता येत्या 25 तारखेला या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीचा जळगाव दौरा त्या ठिकाणी पार पडतोय. कसं पाहता या दौऱ्याकडे?
नाही, आता या दौऱ्याला कसं पाहतो तर काळा चष्मा लावून पाहावं लागेल, एकदम वाईट बघतोय आम्ही.
इशारा दिलेला आहे.
आम्ही लाज वाटली पाहिजे. या खानदेशातले 4 मंत्री अनिल पाटील, गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, रक्षा खडसे, जर 5-5 मंत्री या खानदेशात असताना जर नारपारच्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता, बजेट आणि त्या ठिकाणी 18 TMC पाणी मिळत नसेल तर याचा निषेध आहे. जर गिरणा खोऱ्यामध्ये जर यांनी कोणी पाय ठेवला तर त्यांना त्या ठिकाणी पाय ठेवू देणार नाही. हा प्रयत्न आम्ही गिरणा खोऱ्यातल्या शेतकरी म्हणून करतो.
दादा, एकीकडे बघायला गेलं तर दोघं उपमुख्यमंत्री, मंत्री, एक लाडकी बहीण योजना असो या त्यांच्या पक्षांच्या कार्यक्रमाला जातात. आगामी काळात भाजप ही आपली ताकद वाढवण्यासाठी थेट पंतप्रधानांना जळगावी बोलवत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कुठल्याही विषयावर कोणी बोलायला तयार नाही. यावर आपलं मत काय राहणार?
नाही, पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या निमित्ताने पहिले राज्याच्या मंत्र्यांना माझा सवाल आहे की अरे बाबांनो, तुम्हाला खानदेशातल्या लोकांनी आमदार केलं, मंत्री केलं, तुम्ही 203 कोटी ठिबकचं अनुदान नाही, ट्रॅक्टर, टिलर, रोटावेटर सारखी योजना बंद आहे, 6 महिने विधवाच्या खात्यामध्ये पैसे नाहीये, श्रावणबाळ योजनेला पैसे नाहीये, पीक विम्याचे पैसे नाहीये, त्या ठिकाणी पूर्ण योजना ठप्प असून आज सार्वजनिक बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टर भीक मागो आंदोलन करतायत. असं असताना आपण पंतप्रधानांना बोलून काय खानदेशाचं सगळं गरिबी आणि दुर्लक्ष दाखवायला तुम्ही बोलवतायत का पंतप्रधानांना? तुम्हाला लाज वाटली पाहिजे की नारपार गिरण्याचं पाणी जर गुजरातला जातं आणि तुम्ही गुजरात धार्जिणे म्हणून जर त्या ठिकाणी काम करत असाल तर त्याचा निषेध आहे. त्यामुळे ज्या उत्तर महाराष्ट्राने जेवढं भाजपाला भरभरून दिलं तेवढं भाजपाला खच्चीकरण केल्याशिवाय आज हा उत्तर महाराष्ट्र राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.